माध्यमातून आज महिला आणि पुरुष आज इथं शांतता आंदोलन इथं करणार आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या उन्हातानातून ज्या आज इथे महिला उपस्थित आहेत, जे माझे बंधू इथे उपस्थित आहेत, मी त्यांचेही मनापासून आभार मानतोय. आज प्रशासनाला मी एवढंच सांगतोय की ठाण्याचा कचरा आज तुम्ही आमच्या गावाजवळ टाकता. आज सोशल मीडियाला बघतोय, आज लोकसभेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल, आज आम्ही बघतोय स्वच्छ भारत सुंदर भारत. मग आम्ही कोण? ठाण्याचा कचरा जर आमच्या पत्रात जर आमच्या अंगणात जर येऊन तुम्ही टाकत असाल तर आम्ही तुम्हाला जाब नक्कीच विसरणार विचारणार आहे. पण आजच्या आंदोलनाची दिशा मी सर्वप्रथम पोलीस प्रशासनाचे सुद्धा आभार मानतोय. आज त्यांनी सुद्धा आम्हाला या आंदोलनासाठी सहकार्य केलेलं आहे आणि आजचा हा आंदोलन एकदम शांततेत आम्ही करणार आहोत आणि याची दखल लवकरच सरकारने, प्रशासनाने, ठाणे महानगरपालिकेने लवकरात लवकर घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा, हा आमचा सर्व भूमिपुत्रांचा हेतू आहे. आज जर ठाण्याचा कचरा जर इथे आमच्या अतकोली Padgha पंचक्रोशीमध्ये टाकला जातो तर तो घाणेरडा तो घाणेरडा वास घ्यायला आम्ही काय जनावर आहोत का? बोला महिलांनो, बोला पुरुषांनो, आपण कोण जनावर आहोत का इथे वास घ्यायला? नाही ना, आपण सुद्धा माणसं आहोत. ठाण्याला राहतात, शहरात राहतात, मुंबईत राहतात, ते सुद्धा माणसं आहेत. मग ठाण्याचा कचरा आमच्या शेजारी का पाहिजे? हा कुठेतरी न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे. आज ठाणे महानगरपालिकेने एवढाही लक्षात घेतलं नाही की या डम्पिंग ग्राउंडवर आज महाराष्ट्र शासनाच्या नावावर तुम्ही चार नव्वद एकर जागा तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या नावावर गेली आणि इथे तुम्ही ठाण्याचा कचरा येऊन टाकता. पण ठाणे महानगरपालिकेला एवढं सुचलं नाही की चाळीस चारशे दोनशे दोनशे मीटरच्या अंतरावर पोलीस प्रशासनाचा चांगला इथे पोलीस अधीक्षक कक्ष इथे मोठा होतो. आमच्या शेजारी चांगला आंतरराष्ट्रीय स्टेडियम उभा राहतो. माझ्या पिशा शेजारी आज संपूर्ण मुंबई रोजचे लाखो लाखो नागरिक त्या धरणाचं पाणी पितात, ते त्यांना कळालं नाही. आज इथे मोठमोठे रोजगार आहेत, आज आम्हाला रोजगाराची संधी नाही, पण आज इथे ठाणा अमेरिका असेल, बाहेरच्या देशामधल्या कंपन्या आज इथे आम्हाला रोजगार देतात, हे ठाणे महानगरपालिकेला सुचलं नाही. आज हजारो हजारो तरुण असेल, आज हजारो महिला असतील इथे रोजगार करतात, पण ठाणे महानगरपालिकेने याचा थोडाही विचार केला नाही. फक्त आम्हाला एक गृहीत बाजूला धरून आमच्या शेजारी फक्त कचरा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज हा आंदोलन आम्ही शांततेत करतोय, पण येणारी पुढची दिशा असेल, जशी आज पंचक्रोशीची कमिटी आज इथे व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांच्या मार्गदर्शनातून आज इथे सर्व समाज बांधव आज इथे शांततेत आम्ही आंदोलन पार पाडतोय. पण येणारी पुढची दिशा ती आम्ही शांततेतच करणार आहोत. पण याच्यावर सरकारने असेल किंवा ठाणे महानगरपालिकेने लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे आणि आम्हाला कुठे न्याय दिला पाहिजे. आज जर बघायला गेलं तर तायांनो, त्या दिवशी पाणी पडला, एक दोन चार दिवस झाले, पण जो घाणेरडा वास आज आपल्या अतकोली गावाला आला, पिसा गावाला आला, चिराटपाड्याला आला, आमण्याला आला, साप्याला आला, वाशेला आला, हे वास फक्त आमच्या नागरिकांनी सहन केला. पण ठाणे महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना सांगतोय, सर्व प्रशासनांना सांगतोय, तुम्ही तुमच्या इथे बंगले बांधा, तुम्ही एक दिवस इथे राहा, तो वास तुम्ही सहन करा आणि नंतर आम्हाला सांगा हा वास किती स्वच्छ आहे की घाणेरडा आहे, तरच आम्हाला तुम्ही उत्तर द्या. आज एवढंच नव्हे, आज आपण.